नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग मित्रांनो, बघूया आजचे लासलगाव मार्केटमधील कांद्याचे बाजारभाव. आज लासलगाव मार्केटमध्ये कांद्याच्या भावात स्थिरता बघायला मिळत आहे. तरी लासलगाव बाजार समितीमध्ये दहा वीस रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक तीन हजार पाचशे क्विंटल एवढी बघायला मिळाली. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे त्रेपन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. शेतकरी मित्रांनो, आपला माल हा योग्य ती प्रतवारी करून कांदा बाजार भावात विक्रीस आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.